माननीय महोदय, आपल्या आस्थापना विभागाला दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासन नगर विकास विभाग कक्ष अधिकारी श्री लांडगे साहेब यांच्या सहीने एक पत्र प्राप्त झाले. त्यामध्ये सांगली मनपाने बदली मानधन व रोजंदारी कर्मचाऱ्यांना मनपा सेवेमध्ये कायम करून घेण्याबाबत पाठवलेल्या प्रस्तावामध्ये किरकोळ दुरुस्ती करून तो महाराष्ट्र शासन नगर विकास विभाग यांना पाठवण्याबाबत पत्रव्यवहार झाला होता. त्यानुसार सहाय्यक आयुक्त आस्थापना विभाग यांनी रीतसर परिपत्रक काढून दुरुस्तीबाबत कर्मचाऱ्यांना हरकती नोंदवून घेतल्यात. त्यालाही आज अखेर दहा दिवस पूर्ण होत आहेत, तरीही आस्थापना विभागाकडून कोणतीही हालचाल झालेली नाही. एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत मनपा प्रशासनाने दोनशे ते तीनशे लोकांची सरळ सेवा भरती होईल अशा आशयाची बातमी वर्तमानपत्रामध्ये दिली आहे. माननीय महोदय, आम्ही मानधन बदली व रोजंदारी हे सर्व कर्मचारी मनपाच्या स्थापनेपासून आस्थापनेवर काम करतोय. त्यामुळे जर आमचा आपण सहानुभूतीपूर्वक विचार केला नाही व येत्या पंचवीस मार्चच्या अखेरपर्यंत जर प्रस्ताव शासनास गेला नाही तर आमच्या कर्मचारी संघटनेकडून तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल. त्याची सर्व जबाबदारी ही मनपा प्रशासन व आस्थापन विभाग यांची राहील. श्रीराम सासने अध्यक्ष, कमल लक्ष्मण वडर, शारदा शिवाजी शिंदे, विनोद तिवडे उपाध्यक्ष, रामचंद्र कांबळे, संजय मोटे, सुनील मोहिते, अनिल जाधव, अनिल चंदनशिवे, प्रकाश कांबळे, पिरासव कांबळे, राजू कांबळे, विनोद साबळे, सुरेश धोत्रे व मानधन बदली रोजंदारी विभागातील बरेच कर्मचारी उपस्थित होते.